न्यू काझी मोहल्ला कब्रस्तान परिसर गेल्या 2 महिन्यांपासून पूर्ण अंधारात बुडालेला हा भाग, पथदिवे बंद, हायमास्ट पोल बंद आणि नागरिकांची वाढती गैरसोय. विशेषतः महिलांना, वरिष्ठ नागरिकांना आणि माती प्रक्रियेसाठी येणाऱ्या कुटुंबांना संध्याकाळी भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. अंधारामुळे सुरक्षेचा प्रश्नही गंभीर बनला होता. ही गंभीर समस्या लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांचे जिल्हाध्यक्ष माननीय Rajaji Maniyar साहेबांनी वैयक्तिक पुढाकार घेतला आणि प्रशासनाशी थेट संपर्क साधत तात्काळ दिवे सुरू करा अशा स्पष्ट आणि ठाम सूचना दिल्या. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या Live Aawaaz 24 News चॅनलने हीच बातमी 24-11-25 रोजी ठळकपणे दाखवली, नागरिकांच्या समस्येला आवाज दिला आणि त्याचाच परिणाम म्हणून प्रशासनाने तात्काळ कार्यवाही केली. आज सर्व पथदिवे आणि हायमास्ट पोल पुन्हा सुरू झालेत. हे फक्त दिवे लावण्याचं काम नव्हतं, हा नागरिकांच्या सुरक्षिततेचा, सोयीचा आणि संवेदनशील परिसरातील प्रकाश व्यवस्थेचा प्रश्न होता, जो Rajaji Maniyar साहेबांच्या हस्तक्षेपाने आणि Live Aawaaz 24 न्यूजच्या बातमीमुळे यशस्वीपणे मार्गी लागला. प्रभागाच्या वतीने Rajaji Maniyar साहेब, प्रशासन आणि Live Aawaaz 24 News यांचे मनपूर्वक आभार. बघत रहा Live Aawaaz 24 News, ताजा घडामोडींसह.